नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक सहा मध्ये आलो होतो आणि त्या ठिकाणी विद्यमान आमदार माऊली कटके यांनी जो प्रचाराचा झंझावात शिरूर शहरामध्ये घेतलेला आहे आणि जनताही भरभरून प्रसि प्रतिसाद देते. आता येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक वार्डामध्ये कशी चुरस निर्माण झालेली आहे हे शिरूरकरांना पाहण्यासाठी आनंदाचा असेल. शहरामध्ये तुम्ही प्रत्येक उमेदवारासाठी पूर्ण ताकदीने डोर टू डोर कॅम्पेनिंग करताय, कसा प्रतिसाद मिळतोय जनतेचा?
जनतेचा प्रतिसाद अतिशय सकारात्मक आहे आणि जनतेला, सर्वसामान्य माणसाला शिरूर शहराचा विकास पाहिजे आणि त्या विकासासाठी आज प्रत्येक नागरिकांना हा विश्वास आहे की लोकप्रतिनिधी आमदार म्हणून या ठिकाणी शिरूर शहराचा विकास हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं प्रत्येक ज्या टायमाला आम्ही घरोघरी जातो त्या टायमाला घरातल्या कुटुंबासारखं त्या ठिकाणी विचारणा होते आणि अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद प्रत्येक घरात गेल्यानंतर त्या ठिकाणी मिळतोय. कारण की इथून पाठीमागच्या काळात आपण पाहिलं की नुसतं हवेतलं आणि घोषणा केल्या जात होत्या, परंतु काम कुठल्याही प्रकारचं होत नव्हतं. परंतु आता विकास कामही शहरात आपण जवळपास वर्षभरात चांगल्या पद्धतीची करत आलोय आणि एक शिरूर शहरवासियांचा एक विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आज लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे या शिरूर शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ हा एकमेव पर्याय आहे.
काल आता आवा जसं विधानसभेला माऊली कटके सबसे हटके हा पॅटर्न चालला तसा आता नगर परिषदेला सुद्धा चालेल का?
काय शंका आहे का तुमच्या मनामध्ये?
शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.